हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता मुलांना सुट्ट्या चालू झाल्या आणि मग ते घरात असतात तेव्हा मग त्यांचं असं असतं की काहीतरी खाऊ दे, काहीतरी गोड खायला दे, नाहीतर काहीतरी नमकीन चटपटीत खायला दे. तर मग रोज रोज त्यांना वेगळं असं काय खायला द्यायचं, तर आपण घरच्या घरी घरी आपल्या उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये मुलांसाठी काही घरगुती खाऊ बनवू शकतो. तर असेच दोन पदार्थ या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामधील एक म्हणजे या गोड करंज्या आहेत आणि दुसरं म्हणजे नमकीन आपण जे बनवलेलं आहे. तुम्ही याला मटरी म्हणू शकता किंवा मग नमकीन चिरोटे म्हणू शकता. त्याचबरोबर इथे मी ओल्या नारळाच्या ज्या करंज्या असतात तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना बऱ्याच वेळा त्या फुटतात, तर त्या फुटू नये यासाठी त्याचं योग्य पद्धतीने सारण कसं बनवायचं हे सुद्धा अगदी डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण करंज्या बनवण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. यासाठी एखाद्या भांड्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी कपानी मोजून घेत आहे. याऐवजी तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी असेल तर त्याने सुद्धा प्रमाण घेऊ शकता. तर इथे एक कप एवढा मैदा मी घेतलेला आहे आणि त्याच्या प्रमाणानुसार आपल्याला वन फोर्थ कप एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर एक वाटी मैदा घेतला तर त्यासाठी पाव वाटी एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या करंजेची पारी हे एकदम छान बनून तयार होते. यामुळे त्याचं आवरण हे कुरकुरीतसुद्धा बनून तयार होतं, शिवाय अगदी खुसखुशीतसुद्धा बनून तयार होतं. तर यामध्ये मी पाव कप एवढा बारीक रवा टाकला आणि त्यानंतर अगदी चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यानंतर दोन चमचे तेल मी इथे बाजूला कडकडीत गरम करून घेतलं होतं, तर ते तेल आपल्याला यावरती ओतायचं आहे. म्हणजे आपण इथे तेलाचं मोहन घालणार आहोत. तर मोहनसुद्धा आपल्याला अगदी परफेक्ट प्रमाणात घ्यायला हवं, जास्त नको आणि कमीसुद्धा नको. जर मोहनाचं प्रमाण जास्त झालं तर मग करंजा जास्त तेल पिऊ शकतात आणि मग तेलकट होऊ शकतात, आणि जर कमी झालं तर मग आपल्या करंजा या खुसखुशीत होणार नाहीत. त्यामुळे दोन चमचे एवढं मोहन आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर हाताने हे सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मग आपल्या करंजा म्हणजे करंजाची पारी ही अगदी खुसखुशीत बनून तयार होते. यानंतर आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. यासाठी मी नॉर्मल टेम्परेचरचं जे आपलं पाणी असतं तेच पाणी वापरणार आहे. पीठ मळताना एकूण किती पाणी लागलं याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. शिवाय ही पूर्ण रेसिपी बनवताना यामध्ये वापरलेलं सर्व साहित्य प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. हे पीठ आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे थोड्या वेळाने हा रवा फुगू शकतो. त्यामुळे मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा ताससुद्धा हे पीठ आपल्याला बाजूला झाकून ठेवून द्यायचं आहे. पीठ मळताना एकदम जास्त प्रमाणात असं मळून घ्यायचं, म्हणजे मग आपल्या करंज्या ह्या अगदी खुसखुशीत अशा बनून तयार होतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी वापरत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, पीठ मळण्यासाठी आपल्याला दहा मिनिटाचा वेळ लागू शकतो. जेवढी जास्त मेहनत करून आपण हे पीठ मळणार तेवढ्या आपल्या करंज्या या एकदम खुसखुशीत बनून तयार होतात. पीठ मळलेलं आहे आणि आता आपण झाकून हे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण आता सारण बनवतोय. यासाठी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. सारण बनवताना शक्यतो नॉनस्टिक कढई वापरतात, पण आपण नॉर्मल स्टीलच्या कढईला नॉनस्टिक कशी बनवायची ते पाहतोय. यासाठी आपल्याला कढई जास्त गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे मग ही कढई नॉनस्टिकसारखी बिहेव करते. तर कढई गरम झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला यामध्ये एक चमचा खसखस भाजून घ्यायची आहे, पण माझ्याकडे ऑलरेडी भाजलेली खसखस आहे, तीच मी पुढे वापरणार आहे. त्यामुळे आपण यामध्ये आता ड्रायफ्रूट्स भाजून घेतो. यासाठी कढईमध्ये मी एक ते दोन चमचे एवढं तूप टाकणार आहे आणि त्यानंतर मी आधीच काजू आणि बदाम एकदम बारीक कट करून घेतलं होतं ते यामध्ये टाकणार आहे आणि कलर चेंज होईपर्यंत त्याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम तुपावरती छान परतलं की मग छान क्रंची असं होतं आणि मग करंजीमध्ये याची चव खूप छान लागते. इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ किसून घेतलेला आहे आणि जर कपाच्या प्रमाणात म्हणाल तर दोन कप एवढा हा नारळाचा किस आहे. इथे आपले ड्रायफ्रूटसुद्धा अगदी छान भाजलेले आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे आणि त्याच कढईमध्ये मी हे किसलेलं खोबरं आता भाजून घेणार आहे. हे खोबरं आपल्याला थोडंसं जाडसर किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपण इथे ओल्या नारळाच्या करंज्या बनवतोय तर जास्त बारीकसुद्धा नको, कारण करंज्या मग आपल्या खुसखुशीत राहणार नाहीत. तर इथे तुपावरती हे खोबरं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून यामध्ये मी मध्ये थोडीशी जागा करून अजून थोडंसं तूप टाकणार आहे आणि हे खोबरं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधील मॉइश्चर ओलावा जो आहे तो निघून जात नाही तोपर्यंत याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे साखर आणि गूळ दोन्ही वापरणार आहोत अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये. तर इथे मी यामध्ये अर्धा कप एवढी गूळ पावडर टाकणार आहे आणि अर्धा कप एवढी साखर वापरणार आहे. याऐवजी तुम्ही फक्त गूळ किंवा मग फक्त साखरसुद्धा वापरू शकता, पण साखर जरूर वापरा, कारण मग आपलं हे जे सारण आहे ते अगदी सुट्टं सुट्टं तयार होतं, त्यामुळे करंज्या अगदी छान होतात. जर तुम्ही फक्त गूळच वापरला तर मग हे सारण थोडंसं ओलसर असं तयार होतं, त्यामुळे साखर ही जरूर वापरा. साखर आणि गूळ यामध्ये टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये साखर आणि गूळ छान मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण आधीच भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. त्याचबरोबर वेलची, जायफळ आणि खसखस जी होती तीसुद्धा आपल्याला यामध्ये आत्ताच टाकायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. सारण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पाहतोय की आपलं पीठ हे अगदी छान भिजलं गेलेलं आहे, छान नरम झालेलं आहे. अजून एकदा याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि अगदी सॉफ्ट असं पीठ बनवून तयार झालेलं आहे. कमीत कमी सारण बनवायला आणि मला बाकीची जी कामं होती त्यासाठी अर्धा तासाचा वेळ लागलेला आहे, त्यामुळे अर्ध्या तासात हे पीठ अगदी छान भिजलेलं आहे. तर याचे मी असे मोठे चार गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण आता हे लाटून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपण इथे लाटून घेणार आहोत. आज आपण इथे करंज्या बनवण्यासाठी वेगळा साठा बनवणार नाही, तर साठा वेगळा न बनवता डायरेक्ट आपण साठा कसा वापरायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जेवढ्या आकाराची चपाती बनवायची आहे तेवढी मी बनवून घेतलेली आहे आणि त्यावरती डायरेक्ट आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण एखाद्या दुसऱ्या वाटीमध्ये साठा बनवण्यापेक्षा असं जर केलं तरीसुद्धा आपली करंजी अगदी छान अशी बनवून तयार होणार आहे. त्यानंतर याला आपल्याला असं रोल करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने रोल केल्यानंतर आतमध्ये बरेचसे लेअर तयार होतात. इथे मी एकच चपाती लाटून त्यापासून असा रोल बनवलेला आहे. याऐवजी तुम्ही तीन ते चार चपात्या एकत्र करून असा रोलसुद्धा बनवू शकता. तर इथे मी अगदी छोट्या करंज्या बनवते, त्यामुळे मी इथे छोटेच रोल बनवलेले आहे. पण तुम्ही जर जास्त प्रमाणात करंज्या बनवणार असाल तर अगदी तीन चार चपात्या एकावरती एक ठेवून या पद्धतीने असे रोल बनवून घेऊ शकता. यामुळे सुद्धा अगदी छान असे लेअर तयार होणार आहेत. तर इथे एक रोल मी करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरा रोलसुद्धा बनवायचा आहे. आपल्याला इथे एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती मगाशी दाखवल्याप्रमाणे तूप टाकायचं आणि मग त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा. नेहमीप्रमाणे जेव्हा आपण करंज्या बनवतो आणि एखाद्या वेगळ्या भांड्यामध्ये साठा बनवून घेतो, तर जेव्हा करंज्या बनवून होतात आणि मग जर साठा शिल्लक राहिला तर त्याचं काय करायचं हा सुद्धा प्रश्न असतो. तर त्यामुळे आपण असा डायरेक्ट साठा अशा चपातीवर टाकून घेणार आहोत. इथे मी फक्त मैदा भुरभुरलेला आहे. मैद्यासोबत तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा याच्यावरती भुरभुरू शकता. तर इथे सुद्धा मी हा दुसरा रोल बनवून घेतलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही याला किती छान असे लेअर आलेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला असं रोल बनवून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे मग लाटायला आपल्याला हे अगदी बरं पडणार आहे. तर इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला आता इथे पारी लाटून घ्यायची आहे. एक पारी मी थोडीशी छोटी लाटून घेणार आहे, म्हणजे मग पहिल्यांदा छोटी करंजी बनवायची आणि मग ती कशी खुसखुशीत होते मग त्यावरून आपल्याला अंदाज येतो की आपलं पीठ हे व्यवस्थित मळलं गेलेलं आहे की घट्ट हवं आहे की पातळ हवं आहे ते. त्यासाठी नेहमी आपण कोणता पण पदार्थ जेव्हा बनवतो तेव्हा एक आधी आपल्याला बनवून घ्यायचा, म्हणजे मग आपल्याला पुढचा अंदाज येतो. तर इथे अगदी छोटीशी पारी मी लाटून घेतलेली आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ अशी लाटून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपण अशा राहिलेल्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. इथे आपण एक कप मैदा, त्यासाठी पाव कप एवढा रवा वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही अर्ध अर्ध प्रमाणसुद्धा ठेवू शकता.
त्यानंतर इथे आपल्या चार पाऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि आपण आता करंजी बनवायला घेतोय. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं सारणसुद्धा अगदी छान थंड झालेलं आहे आणि छान सुटं सुटं झालेलं आहे. साखर वापरल्यामुळे आपलं सारण हे अगदी सुट्टं झालेलं आहे, तरीसुद्धा अगदी रसरशीत बनून तयार झालेलं आहे. आता आपण करंज्या बनवतोय, यासाठी हातावरती मी एक पारी घेतलेली आहे आणि त्याच्यावरतीच सारण टाकून घेणार आहे. मला असं सोयीस्कर वाटतं त्यामुळे मी अशी हातावरतीच घेऊन करंजी बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पोळपाटावरती जी पारी ठेवलेली आहे त्याच्यावरती सारण टाकूनसुद्धा बंद करून घेऊ शकता. आपलं हे पारीचं पीठ जे आहे ते एकदम सॉफ्ट असं बनून तयार झालं होतं, त्यामुळे याला आतून पाणी किंवा दूध लावण्याची काही गरज वाटलेली नाही. पण एक्स्ट्रा सेफ्टीच्या दृष्टीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला आतल्या बाजूने पाणी किंवा दुधाचं बोट लावून घेऊ शकता, म्हणजे मग आपली करंजी तेलामध्ये सुटणार नाही. तर इथे या पद्धतीनेच मी ही करंजी बनवून घेणार आहे. याला फिरकीने कट वगैरे करून घेणार नाही, कारण आपण नेहमीच्या करंज्या बनवतो त्याला फिरकीने कट करून घेतो. तर इथे मी ओल्या नारळाच्या करंज्या बनवते, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटावं म्हणून मी याला कट वगैरे करून घेणार नाही. तर इथे या पद्धतीने हातावरती मी या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने पोळपाटावरती एक पारी ठेवून त्याच्यावरती असं सारण भरून या पद्धतीने सुद्धा तुम्ही करंजी बनवून घेऊ शकता. आणि याच्या कडा सील करण्यासाठी आपण फोकचा उपयोग करू शकतो, त्यामुळे याला डिझाईन सुद्धा अगदी छान येते. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने सुद्धा आपण करंजी सील करून घेऊ शकतो. त्यानंतर मी मगाशी दाखवल्याप्रमाणे हातावरती घेऊन सुद्धा आपण या पद्धतीने करंजी बनवून घेऊ शकतो. तर या पद्धतीने आपण इथे करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. राहिलेल्या करंज्या सुद्धा आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण यामध्ये पिठाचा थोडासा गोळा टाकलेला आहे. तो वरती आला याचा अर्थ तेल आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत तेलसुद्धा करंज्या तळण्यासाठी वापरायचं नाही, नाहीतर मग तेलामध्ये करंजी टाकताच ती एका बाजूने करपू शकते आणि शिवाय मग ती पटकन करपली जाईल आणि मग आतून चांगली भाजली जाणार नाही आणि मग खुसखुशीतसुद्धा होणार नाही. त्यामुळे मीडियम तापलेलं तेल असतं त्याच्यामध्येच आपल्याला करंजी टाकायची आहे आणि त्यावरती वरून असं आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे वरची बाजूसुद्धा छान शेकली जाते. तर इथे या पद्धतीने वरून आपल्याला तिथलंच बाजूचं जे तेल असतं ते थोडंसं वरून असं टाकून घ्यायचं आहे. एक बाजू सेट झाल्यानंतर त्याला पलटी करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि गॅसची आच ही आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत ही करंजी आपल्याला छान अशी आलटपालट करून फ्राय करून घ्यायची आहे. असा थोडासा डार्क कलर करंजीला आला की त्याची चव खूप छान लागते आणि आम्हाला सुद्धा अशीच करंजी आवडते. त्यामुळे करंजीला थोडासा असा डार्क कलर आल्यानंतर मी ही तेलातून काढून घेणार आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडासा फेंट कलर चालत असेल तर तुम्ही त्याआधीसुद्धा करंजी तेलातून काढून घेऊ शकता. त्यानंतर करंजीची दुसरी बॅचसुद्धा आपण तेलामध्ये अशी टाकलेली आहे आणि एक बाजू सेट झाल्यानंतरच आपल्याला तिला अशी पलटी करून घ्यायची आहे.
इथे पाहू शकता तुम्ही आपल्या करंज्या ह्या अगदी टमाटम फुगलेल्या आहेत आणि याला छान लेअरसुद्धा आलेले आहेत. आपलं पीठ हे अगदी छान मळलं गेलेलं होतं, त्यामुळे करंज्या आपल्या छान बनून तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व करंज्या आपण बनवून घेणार आहोत. आमच्या घरी सर्वांना अशी डार्क कलरची करंजी आवडते. तुम्हाला कशा पद्धतीची करंजी आवडते हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या सर्व करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि पाहता क्षणी याच्यातील एक करंजी घेऊन खावीशी वाटते की नाही हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. तर या पद्धतीने अगदी परफेक्ट अशा करंज्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण इथे थोड्या कमी प्रमाणात बनवलेल्या आहेत. हेच प्रमाण वापरून तुम्ही अगदी जास्त प्रमाणात सुद्धा करंज्या बनवू शकता. तुम्हाला याच्यातील एक करंजी तोडून दाखवत आहे की अगदी खुसखुशीत बनवून तयार झालेली आहे आणि इथे तोडून दाखवल्यानंतर तुमच्या हे लक्षात आलंच असेल. तर अशा पद्धतीने ओल्या नारळाच्या करंज्या तुम्ही नक्की ट्राय करा. आता यानंतर पुढची रेसिपी आपण पाहतोय ते म्हणजे आपण नमकीन मटरी किंवा मग नमकीन चिरोटे जे असतात तर ते बनवतोय. इथे मसाला बनवतोय, यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये अंदाजेच सर्व मसाले मी इथे घेते. साधारण दोन तीन चमचे बडीशेप, दोन तीन चमचे ओवा आणि दोन तीन चमचे जिरे घेतलेत आणि त्याचबरोबर दोन तीन चमचे तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि हे सर्व अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत तीळ तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आणि मग नंतर थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला छान थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. वाटताना हे थोडंसं जाडसर वाटायचं, जास्त पण बारीक पावडर करायची नाही किंवा मग जास्त मोठं ठेवायचं नाही. असं मीडियम वाटल्यामुळे पिठामध्ये ते छान मिक्स होतं आणि जेव्हा आपण हा पदार्थ तळतो तर त्यावेळी त्याचा जास्तीचं जे सुटलेला भाग असतो तो तेलामध्ये जाऊन कचरा होत नाही. तर इथे आपला मसाला तयार आहे. यानंतर आपण आता मैदा घेतोय. हा मैदा मी आधीच चाळून घेतला होता. तर इथे मी दोन कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि चिरोटे हे छान क्रिस्पी व्हावे यासाठी यामध्ये पाव कप एवढा बारीक रवा मी इथे वापरलेला आहे. इथे माझ्याकडे बारीक रवा होता म्हणून मी वापरलेला आहे, याऐवजी तुम्ही मोठा रवासुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपण जो मसाला बनवलेला आहे त्यातील साधारण दोन चमचे एवढा मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. मी इथे यामध्ये तिखट वगैरे वापरणार नाही, फक्त हा मसाला, मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी वापरणार आहे. कसुरी मेथीसुद्धा मी तव्यावरती छान भाजून आणि छान कुरकुरीत करून ठेवली होती, त्यामुळे हातावरती घेऊन थोडीशी क्रश करून आपल्यालाही यामध्ये टाकायची आहे. आपण जो हा मसाला बनवून ठेवलेला आहे तो आपण बऱ्याच पदार्थांमध्ये वापरू शकतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. यासाठी मी इथे पाव कप एवढं तेल घेणार आहे आणि हे तेल आपल्याला एकदम छान कडकडीत म्हणजे अगदी धूर निघेपर्यंत छान गरम करायचं आहे आणि त्याचं मोहन या मैद्यावरती टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपले हे चिरोटे आहेत ते अगदी छान कुरकुरीत एकदम छान असे क्रिस्पी बनून तयार होणार आहेत. तर हे तेल मी अगदी छान कडकडीत गरम करून घेते. कडकडीत गरम झालेलं आहे हे ओळखण्यासाठी एक चिमूटभर मैदा यामध्ये टाकायचा, तो फसफसला की ओळखायचं तेल आपलं अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे.
हे गरम झालेलं तेल आपल्याला मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेच हात घालायचं नाही, कारण हे तेल खूप जास्त गरम आहे, त्यामुळे पहिल्यांदा चमच्याने याला मिक्स करायचं आणि त्यानंतर एकसारखं झाल्यानंतर आपल्याला हे हाताने या मैद्याला तेल छान असं चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या कणाला न कणाला हे तेल अगदी छान लावून घ्यायचं. असं केल्यामुळे आपण जो पण पदार्थ बनवतो तो अगदी छान क्रिस्पी असा बनून तयार होतो. त्यामुळे इथे मी दोन हातांनी हा मैदा तेलाला असा छान असा चोळून घेणार आहे. कोणताही पदार्थ छान क्रिस्पी होण्यासाठी, कुरकुरीत होण्यासाठी त्याला मोहन हे व्यवस्थित प्रमाणात असणं खूप गरजेचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही याची अशी मूठ वळली जाते, म्हणजे ओळखायचं की आपलं हे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यासाठी मी नॉर्मल पाणीच वापरलेलं आहे, ना कोमट ना जास्त थंड, जे आपलं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं ते अगदी थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आणि या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पीठ मळण्यासाठी किती पाणी लागलं हे सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. शिवाय ह्या पूर्ण रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य अगदी प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये मी देत असते, तर तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर इथे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं, म्हणजे मग यापासून जो पदार्थ आपण बनवतो तो अगदी छान क्रिस्पी असा बनून तयार होतो. इथे पाहू शकता तुम्ही या पिठाचा घट्टसर असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. याला असं घट्टच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. यानंतर वीस ते पंचवीस मिनिटासाठी याला भिजत आपण बाजूला ठेवून घेतोय. तोपर्यंत आपण याला वरून लावण्यासाठी साठा बनवतोय. यासाठी एका वाटीमध्ये मी दोन चमचे एवढी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि त्याचबरोबर दोन ते तीन चमचे एवढं तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि हे दोन्ही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल किंवा अवेलेबल नाही झाली तर याऐवजी तुम्ही मैदा वापरू शकता किंवा मग तांदळाचं पीठसुद्धा असं मिक्स करून घेऊ शकता. पण कॉर्नफ्लॉवरने अगदी छान रिझल्ट येतात, त्यामुळे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. तोपर्यंत वीस ते पंचवीस मिनटं झालेली होती आणि आता आपण पीठ चेक करतोय, तर पीठ हे थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे आणि याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. याचे मीडियम आकाराचे साधारण आठ गोळे मी इथे करून घेते. हे गोळे थोडेसे एकसारखे करून घ्यायचे आहेत. इथे आपला साठा तयार आहे आणि गोळेसुद्धा तयार आहेत. आता आपण याला लाटून घेतोय. तर इथे आपलं पीठ हे थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे लाटताना याच्या कडांना थोडेसे असे क्रॅक्स जाऊ शकतात, पण काही हरकत नाही. आपण इथे एकावरती एक असे चार लेयर देऊन घेणार आहोत. त्यामुळे आपण इथे आठ गोळे बनवलेले आहेत. त्यामुळे चार चार गोळ्यांचे लाटून एकत्र आपण एकावरती एक लेयर देतोय, त्यामुळे याचे दोन रोल आपण बनवून घेतोय. तर इथे लाटताना आपल्याला एकदम पातळ असं लाटायचं आहे, जास्त जाड ठेवायचं नाही, कारण इथे एकावरती एक चार लेयर येणार आहे, त्यामुळे याला पातळ लाटणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच आपले हे जे लेयर येतील म्हणजे आपले जे चिरोटे बनतील ते अगदी छान कुरकुरीत असे बनून तयार होतात. हा शेवटचा गोळा मी इथे लाटून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. साटा पण जास्त जाड लावायचा नाही, अगदी पातळ लेयर लावायचा आहे या पद्धतीने. त्यामुळे इथे अगदी दोन चमचे इथे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्याचबरोबर दोन तीन चमचे तूप यामध्ये टाकलं तर एवढा साटा आहे तो एवढ्या प्रमाणासाठी अगदी पुरेसा होतो, बिलकुलसुद्धा साटा शिल्लक राहत नाही, त्यामुळे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे आपण एकावरती एक असे चार लेयर टाकून घेतलेत. इथे आपण मैद्यापासून चिरोटे बनवतोय, सेम याच प्रमाणात तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा चिरोटे बनवू शकता. मैदा आणि तूप यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे ह्या आधी लाटून ठेवलेल्या ज्या पोळ्या आहेत त्या थोड्याशा आखडल्या गेलेल्या आहेत. चार लेयर झाल्यानंतर एका बाजूने याला असं रोल करत यायचं आहे, अगदी घट्ट प्रेस करायचं आणि रोल करायचा, म्हणजे मग आत पोकळ राहणार नाही. तर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि रोल बनवत बनवतच याला असं रोल करत जायचं, म्हणजे हे लेयर एकावरती एक अगदी छान बसले जातात याप्रमाणे. आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग हे अगदी घट्ट बसतं आणि मग आपण जेव्हा लाटणार तेव्हा ते अगदी सहज सुटतसुद्धा नाही. नंतर याला आपण असं सुरीनी कट करून घेतोय, तर आपल्याला जेवढ्या आकाराचे चिरोटे बनवायचे आहे, छोटे मोठे, त्यानुसार आपल्याला याला असं कट करून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम आकाराचे चिरोटे बनवते, त्यामुळे मी याला अशा एवढ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही याला छान असे लेयर्स आलेले आहेत. तर याच पद्धतीने दुसरा रोलसुद्धा मी इथे बनवून घेतलेला आहे, त्यालासुद्धा असं छान प्रेस करून घ्यायचं आहे, रोल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यालासुद्धा आपण असं कट करून घेतोय. तर इथे या पद्धतीने तुम्ही पाहू शकता कट करताना मी अगदी जवळजवळ कट करते, म्हणजे मग याचे जास्त मोठे चिरोटे बनणार नाहीत, अगदी मीडियम आकाराचे चिरोटे बनतील. तर इथे मी तुम्हाला एक उचलून दाखवते की याला आतमध्ये किती छान असे लेयर्स आलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, आपण हे पूर्ण लाटून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलं आहे आणि याचे छान असे लेयर्स तयार झालेले आहेत आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मग हे सुकणार नाहीत. आणि त्यानंतर आपल्याला लगेचच चिरोटे बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने थोडंसं असं प्रेस करायचं आणि मग लाटायचं. तर इथे या पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला असं थोडंसं तिरकं जर प्रेस केलं आपण तर या पद्धतीने आपण लाटू शकतो, यामुळे याचे छान असे लेअर सुटतात. तर इथे याला लेअरसुद्धा अगदी छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर साट्याच्या करंज्या आपण ज्या पद्धतीने बनवतो ना तर त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. तर या पद्धतीने मी मीडियम आकारामध्ये हे लाटून घेणार आहे.
शिवाय आपण अगदी परफेक्ट प्रमाणात यामध्ये मोहन घातलं होतं आणि थोड्या वेळासाठी भिजवून घेतलं होतं, त्यामुळे हे परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. वरून लावण्यासाठी याला मैदा किंवा तेल वगैरे काहीही लावण्याची गरज लागत नाही. तर जेवढ्या आकाराचे आपण गोळे बनवतो त्यानुसार आपल्याला चिरोटे छोटे किंवा मोठे बनवायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने याला मी असं लाटून घेते आहे. ज्या पद्धतीने आपण लाटू त्या पद्धतीचे लेयर्स त्याला येतात. अगदी छान लाटलं ना तर अगदी गुलाबाप्रमाणे याला लेयर्स येतात. तर इथे मी तुम्हाला एक दाखवते की किती छान लेयर्स याला आलेले आहेत. या पद्धतीने आपण राहिलेले सर्व चिरोटे लाटून घेतलेले आहेत आणि आपण इथे तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं होतं, तर तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. हे चिरोटे अगदी खूप हलके फुलके असतात, यामध्ये आपण सारण वगैरे काहीच भरलेलं नाही आणि अगदी छान बनून तयार होतात. एक एक तेलात सोडायचा आणि एका पाठोपाठ एक सुद्धा आपण सोडू शकतो, कारण यामध्ये फुटण्यासारखं किंवा सारण वगैरे तेलात होण्यासारखं काहीच नाही. त्यामुळे अगदी छान बिना त्रासाचं याला आपण फ्राय करू शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, तेलात टाकल्यानंतर हे अगदी पटकन वरती आलेले आहेत आणि अगदी कमी वेळेत सुद्धा बनून तयार होतात आणि तळायला सुद्धा याला जास्त वेळ लागत नाही. चिरोटे तळताना आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे जेव्हा आपण पहिल्यांदा हे चिरोटे तळण्यासाठी तेलामध्ये सोडणार तेव्हा तेल हे छान कडकडीत गरम झालेलं असावं आणि त्यानंतर गॅस हा मीडियम करून ठेवायचा आहे आणि तेलाचं टेम्परेचरसुद्धा एकसारखंच ठेवायचं आहे. यामुळे याला छान असे लेअर सुटतात. कुठेही तेलाचं टेम्परेचर वाढवायचं किंवा कमी करायचं असं करायचं नाही, एकसारखं टेम्परेचर ठेवायचं आणि मंद आचेवरती किंवा मीडियम आचेवरती ठेवायचं, म्हणजे मग यामध्ये जे लेयर्स आहेत ते सर्वच्या सर्व लेयर्स अगदी छान ओपन होतात. तर इथे आपली एक बॅच फ्राय झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, याला अगदी छान असे लेयर सुटलेले आहेत. हे चिरोटे बनवताना यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचा साठा वापरलेला आहे, त्यामुळे हे चिरोटे अगदी तेलात टाकताच पटकन वरती आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी आपण पाणीपुरीच्या पुऱ्या कशा फ्राय करतो तर त्या पद्धतीने टाकले की अगदी लगेच वरती येतात आणि अगदी पटकन फ्रायसुद्धा होतात. आणि हे तळण्यासाठी खूप जास्त तेल असण्याची सुद्धा काही गरज लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये सुद्धा बनून तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, ही दुसरी बॅच आपण तेलामध्ये टाकलेली आहे आणि याला सुद्धा अगदी छान असे लेअर सुटलेले आहेत. आणि जेव्हा यातून बुडबुडे यायचे बंद होतात तेव्हा ओळखायचं की आपली ही बॅच छान अशी फ्राय झालेली आहे. आणि त्यानंतर आपण इथे आधीच टिश्यू पेपरवरती जे चिरोटे काढून घेतलेले आहेत त्यावरतीच हे टाकायचे. तर याला कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे आणि याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व चिरोटे फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण मैद्याचे चिरोटे बनवलेत, याऐवजी तुम्ही कणिक वापरून सुद्धा याच पद्धतीने बनवू शकता. आणि हे चिरोटे आपण चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतो
किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये किंवा स्प्रिंकल करण्यासारखं असेल तर त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, थोडंसं मीठ, चाट मसाला किंवा मग थोडा इतर जर काही तुमच्याकडे सीझनिंग वगैरे, पिझ्झा सीझनिंग, गार्लिक पावडर वगैरे असेल तर ते यावरती थोडंसं स्प्रिंकल करायचं आणि याला असं टॉस करून घ्यायचं, म्हणजे याची चवसुद्धा अगदी छान लागते आणि मुलांनासुद्धा ते अगदी छान चटपटीत असं खायला आवडतं. तर इथे आपण हे चिरोटे किंवा मटरी तुम्ही म्हणू शकता किंवा काही नमकीन म्हणू शकता, ते आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि याला लेअरसुद्धा अगदी छान आलेले आहेत. मस्त असे दोन पदार्थ या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि हे दोन पदार्थ तुम्हाला आवडले का हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी मुलांसाठी असा घरचा खाऊ जो आहे तर तो नक्की बनवून पहा. आणि बाहेरून आपण कोणताही खाऊ विकत आणण्यापेक्षा घरच्या तेलामध्ये घरचं साहित्य वापरून बनवलेले पदार्थ मुलांना देणं कधीही चांगलं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.